येवल्यात बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा सर्रास वापर सुरूच असून नायलॉन मांजामुळे ना महावितरण अभियंता योगेश अरुण रासने व चाळीस हे मोटरसायकलवरून शहरातून जात असताना कटलेल्या पतंगीचा नायलॉन मांजा गळ्यात अडकल्यानं त्यांच्या गळ्याला व हाताला गंभीर दुखापत झालीय यावेळी रासने यांना तातडीनं येवल्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून गळ्याला आणि हाताला तब्बल पंचेचाळीस टाके पडले आहेत तर नायलॉन ॉन मांजाचा वापर आणि विक्री करणाऱ्यांवर कारवाई केव्हा होणार हा प्रश्न आता या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झालाय योगेश रासने वय चाळीस राहणार आज सायंकाळच्या सुमाराला नायलॉन मांजाच्या इंजुरीने गळ्याला आणि हाताला जी जखम झाली त्यासाठी इमर्जन्सी केसिस वर आज सायंकाळी आपल्याकडे ऍडमिट झाले आहेत गळ्याच्या जखमा बऱ्याच खोल होत्या वरती आणि खालती हनुवटीच्या खाली आणि गळ्याशी अशा दोन ठिकाणी होत्या त्या जखमा आणि उजव्या हाताच्या रिंग फिंगर आणि अंगठ्याला त्या जखमा होतात बऱ्यापैकी ऍक्टिव्ह ब्लिडिंग होतं आता त्यांना आपण मधून माहेरून घेऊन त्यांचं ब्लिडिंग स्टॉप करून त्यांना आता स्टेबल केलं आहे ते आता स्टेबल आहेत साधारणपणे त्यांना पंचेचाळीस माध्यमातून सर्वांना विनंती करू इच्छितो की नायलॉन मांज्याचा वापर सर्वांनी शंभर टक्के टाळावा